नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आम्ही रानामध्ये रानभाज्या काढायसाठी आलो आहे. आता रानभाज्या मित्रांनो, तुम्ही म्हणाल की अजून पावसाळा चालू नाही आहे आणि रानभाज्या कशा, तर कुड्याच्या जी फुलं असतात ते आता तयार. बहीण माझी काढते, बहीण आणि मी आता आलेलो आहे. बघा, बहीण आहे ना ती काढते ती फुलं आणि खूप आयुर्वेदिक ही भाजी असते ना, तिला मित्रांनो खत नसतं, ती स्वतः उगवलेली असतं आणि शरीराला खाण्यासाठी पण खूप छान असतात त्या भाज्या. म्हणून आम्ही काय केलं, आज विचार केला एक रेसिपी बनवायची, कारण कुड्याच्या फुलांची भाजीची. म्हणून आज बहीण पण माझ्याबरोबर आले आहे, ती बघा भाजी काढते आहे ना. हे बघा, ही फुलं काढायची आणि याचं हे हिला एवढी माहिती आहे ना या भाज्यांबद्दल मित्रांनो, कारण बरेच वर्ष ती ढोराचा राखणा होता, म्हणजे गुरांचा राखणा बोलतात त्याला. ह्या रानातल्या प्रत्येक भाजीबद्दल तिला माहिती, त्यामुळे म्हणाले आपण आज रेसिपी करून दाखवूया. म्हणून मी म्हटलं चला आपण रेसिपी पण बनवूया आणि तुम्हाला माहिती पण पडेल की कुड्याच्या काय काय कसं काय त्याचा उपयोग होतो. आणि मित्रांनो, ह्याच्या शेंगाची पण गेल्या वेळेला मी व्हिडिओ केला होता आणि खूप चालला तो बी छान, कारण का हे भाज्या सगळ्यांनाच बघायला मिळत नाही. तर म्हटलं आज आपण फुलाची दाखवूया आणि ह्याच्यानंतर त्याला शेंगा ज्या येतात फुलांना त्याचा व्हिडिओ आपण नंतर दाखवतोच तुम्हाला. पण मित्रांनो, शेवटपर्यंत राहा व्हिडिओवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा कशी फुलं काढते ती. हे बघा, ही फुलं कशी काढायची असतात ते बघा. सावकासा पुढे बघ. बघ अशा बारीक, आता ते जुनं होत चाललेत काय काय आहे ना, शेंगा आता येणार त्याला.
हम्म, शेंगा.
जिथे जून झाल्या पिकल्यासारखं वाटतं ना तिथे मित्रांनो आता त्याला शेंगा येणार. आणि ह्याची भाजी जर तुम्ही बघितलात तर ही जर फुलं आपण नेऊन सुकशी घातली तर तुम्ही पावसाळ्यामध्ये पण त्याची भाजी करू शकतात. काय बरोबर आहे की नाही का? कारण ह्यांनी तशी खाल्लेल्या आहेत भाज्या सुकवून फुलं, ते मी तुम्हाला मित्रांनो सांगतोय. कारण यांना बरेच वर्ष इथे जवळजवळ वीस वर्ष त्यांना गुरांचा राखणा होता. आणि तुम्हाला ह्याच्या पुढच्या ज्या रेसिपी पावसाळ्यात खूप बघायला मिळतील वेगवेगळ्या भाज्यांच्या.
ती काय अडचण जातात?
ना अडचण आहेच, खूप अडचण आहे त्यावेळेने. हे बघा, हे बघा किती मस्त वाटतंय. हे इथे कुटायचे असते. हे बघा, बघा सगळीकडे ते भाजी तुम्हाला बघायला मिळेल. तर आता मी थोडीशी मदत करतो तिला भाजी काढायला. हे बघा, हे आमच्या काजूमध्येच आहेत आलेले हे फुलं काजूच्या बागेमध्ये. झाडं काजूची मोठी आहेत, ही झाडं काय ह्या वेळेला धरलेली नाही आहेत. हे बघा भाजी आहे ना मित्रांनो, आता ती पूर्ण साफ करून घेते. ही फुलं आहे, फुलभाजी. हे बघा त्याचे देठ कशी काढून घेते ती. अशी साफ व्यवस्थित करून घ्यायची. हे उकडता वेळी ना मित्रांनो मीठ टाकायचं थोडंफार. आता हे बघा, आता उकडशीच्या पाण्यामध्ये ठेवलेले आहे, थोडंफार मीठ टाकायचं आणि पाच दहा मिनटं उकडायला ठेवायची.
नंतर पिळायची.
आणि हे बघा नंतर पिळून घ्यायची. हे बघा पिळून कशी घेते ती आता. हे पिळून घेतल्याच्या नंतर याला फोडणीला द्यायचं. हे बघा याला व्यवस्थित पिळायची. मित्रांनो आता आम्ही त्याच्यामध्ये काय टाकलं, मसाला, गोडा मसाला आहे का तो, आणि हळद करून मिक्स करून घ्यायचा त्या भाजीमध्ये. बघा त्याला व्यवस्थित आहे ना. हे बघा, हा तिखट मसाला, मीठ आहे.
हे मीठ.
हां, हे बघा, हा मीठ. आज लाईट नाही त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला आहे. हे बघा, हळद, मीठ, गोडा मसाला, तिखट मसाला आणि मीठ याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, त्याच्यात टाकून त्या भाजीमध्ये. हे बघा, हे थोडंसं तेल टाकून घ्यायचं. मोबाईलच्या बॅटरीनी सर्व चाललं आहे, कारण लाईटीचा म्हटलं आज सोमवार असल्यामुळे आमच्याकडे लाईट नसते सोमवारची. कांदा, लसूण आणि राई हे टाकून घेतलं आहे. आता त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, भाजून घ्यायचं व्यवस्थित. थोडं लालसर झालं पाहिजे कांदा लसूण वगैरे. आता ही भाजी त्याच्यामध्ये टाकून देते.
नंतर फणसाची भाजी आहे. कोवळीची भाजी होती.
तसंच बारीक दिसतंय ना.
हम्म.
आणि सुकी सडसडीत भाजी होत्या मित्रांनो हे. किती मस्त झाले हे बघा, एकदम मस्त झाले आता तयार भाजी, एकदम भाजी तयार झाली.
बघ किती छान होत्या ही भाजी, आहे ना?
मस्त आहे.
मग मस्त झालं बोलते, कारण तिला सवय आहे या रानभाज्या भरपूर खायची पूर्वी. आता मुंबईला गेल्यापासून थोडं कमी झालं. जेव्हा गावी होते, राखणा होता गुरांचा, तेव्हा त्यांनी खूप मजा केली.